संगमनेर येथे शासकीय विश्रामगृह या ठिकाणी रविवार दिनांक 22 जून 2025 रोजी सकाळी 11 वाजता संगमनेर तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार अमोलभाऊ खताळ यांच्या शुभहस्ते व यांच्या वतीनं व्हॉइस ऑफ मीडियाच्या सर्व पत्रकारांच्या मुलांना शालेय साहित्याचं मोफत वितरण करण्यात आलं आहे. या उपक्रमाबद्दल व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीनं आमदार अमोलभाऊ खताळ यांचे आभार व्यक्त करण्यात आले असून आमदार अमोलभाऊ खताळ यांनी पत्रकारांच्या मुलांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत.
आज व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकारांच्या आंतरराष्ट्रीय संघटनेच्या वतीने, त्याचबरोबर संगमनेर शहर आणि तालुका कार्यकारिणीच्या वतीने या ठिकाणी आपल्या संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते माननीय अमोल खताळ.
आज व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने हा पत्रकारांच्या सदस्यांच्या पाल्यांसाठी एक शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि या कार्यक्रमासाठी आपले आमदार आहेत. आज लाडके शब्द, परंतु खऱ्या अर्थाने पत्रकारांचे ते लाडके आहेत. आत्तापासून नंतर गेल्या अनेक वर्षापासून सर्वांशी पर्सनली संबंध असणारे आणि पर्सनली एकामेकाला ओळखणारे आणि त्याच्या समस्या जाणणारे. आणि मगाशी आमचे मित्र बाबा म्हणले, पत्रकारांचे गुरु अमोल भाऊनी आमदार नसताना आम्हाला ज्या बातम्या पुरवल्या त्याच्यातून अनेक प्रश्न ते आमचे गुरु असे अमोल भाऊ या ठिकाणी, लाडके आमदार या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्यांच्या हस्ते आज आपल्या पाल्यांचा, आपल्या मुलांचा कौतुक होत आहे. तर याचाही खरा आपल्या सर्वांना खूप खूप आनंद आहे. व्हॉइस ऑफ मीडियाच्या खरं म्हणजे पत्रकार सगळ्यांच्या समस्या जाणतात आणि सगळ्या समस्यांना न्याय देण्याचा, त्या समस्या मांडण्याचा, त्यांना वाचा फोडण्याचा प्रयत्न करत असतात. गेल्या आता शालेय अभ्यासक्रम किंवा शालेय वर्ष सुरू झालं आणि आपण दररोज या शाळेमध्ये शालेय साहित्य वाटप, त्या शालेय साहित्य वाटप, यांच्याकडून वाटप, त्यांच्या अशा बातम्या वर्षभर आपण छापतो या शालेय सुरुवातीच्या काळात. परंतु पत्रकारांच्या मुलांना शालेय साहित्य वाटपाचा कधी योग आला नाही. आज अमोल भाऊंच्या रूपाने आपल्याला तो योग आलेला आहे आणि त्यांच्या खऱ्या अर्थाने हा आपल्या सर्वांसाठी खूप आनंदाचा क्षण आहे. कारण आम्ही गेले अनेक वर्ष पत्रकारिता करतो ते भाऊ, तर आमच्या मुलांना कोणी शालेय साहित्यामध्ये वाटलं नाही. आमच्या हस्ते वाटले, आम्ही कार्यक्रमाला गेलो, पण आमच्या मुलांना कोणी वाटले नाही. तर आज हा खरंच आपल्या सर्वांच्या दृष्टीने खूप आनंदाचा, अभिमानाचा हा क्षण आहे. आपल्या संघटनेचे आधारस्तंभ जिल्हाध्यक्ष गोरक्ष मदने यांनी व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने माध्यमातून पत्रकारांचं संघटन केलं. ग्रामीण भागातले पत्रकार, शहरातले पत्रकार, जे सुज्ञ पत्रकार आहेत त्यांचा संघटन केलं आणि वेगवेगळ्या माध्यमातून त्यांना पत्रकारांना मदत करण्याचं खऱ्या अर्थाने ही संघटना काम करते. श्रमिक पत्रकार संघटना आहे ती समाजासाठी किंवा पत्रकार करते, परंतु जिल्हा आणि राज्य आणि देश पातळीवर व्हॉइस ऑफ मीडिया काम करते आणि या व्हॉइस ऑफ मीडियाचे आपण सर्व सदस्य आहात, याचाही आपल्याला सर्वांना खूप आनंद आहे. आज या कार्यक्रमासाठी सकाळपासून वाट पाहणारे आणि 10चा कार्यक्रम थोडा उशीर झाला, पण हरकत नाही, आज संडे आहे तर वातावरण छान आहे. तर आपले सर्वांचे खूप स्वागत करतो आणि मी पुन्हा एकदा आपले आभार मानतो आणि आमदार साहेब, आपले लाडके आमदार साहेब यांचे आभार मानतो. धन्यवाद भाऊ.
व्हॉइस ऑफ मीडिया या आंतरराष्ट्रीय पत्रकार संघटनेच्या संगमनेर शाखेच्या वतीने पत्रकारांच्या मुलांना शालेय साहित्य वाटपाच्या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेले संगमनेर तालुक्याचे आपले सर्वांचे लाडके आमदार आणि मित्र अमोलभाऊ खताळ पाटील, त्याचप्रमाणे आपले जिल्हाध्यक्ष गोरक्षनाथ मदने, तालुका अध्यक्ष बाबासाहेब कडू, नव्याने नियुक्ती झालेले शहराध्यक्ष तुमचे मित्र महेश पगारे, ज्येष्ठ पत्रकार सुनीलजी महाले, उपस्थित सर्व पत्रकार मित्रांनो, व्हॉइस ऑफ मीडियाच्याबद्दल सर्व काही जिल्हाध्यक्ष आणि बाबासाहेब कडू यांनी आपल्याला माहिती दिलेलीच आहे. परंतु ज्याप्रमाणे आता संजय आहिरे म्हणले भाऊ की आत्तापर्यंत पत्रकारांनी इतर शालेय साहित्य वाटपाच्या बातम्या भरपूर छापल्या, परंतु पत्रकारांच्या मुलांना कुणी आत्तापर्यंत साहित्य दिलं नाही आणि हा पायंडा आपण आपल्यापासून सुरुवात केलेली आहे, त्याबद्दल मी आपले प्रथमतः मनपूर्वक आभार मानतो आणि असंच पत्रकारांना आपण इथून मागेही सहकार्य केलेलं आहे, इथून पुढेही करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो.
पाल्यांना शैक्षणिक साहित्य वाटपाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले व्हॉइस ऑफ मीडिया ग्रुपचे जिल्हा अध्यक्ष गोरक्षनाथ मदने, तालुका अध्यक्ष बाबासाहेब कडू, शहर अध्यक्ष महेश पगारे, कार्याध्यक्ष भारत रेगाटे, खजिनदार गोरख शिंदे, महाले साहेब आणि उपस्थित असलेले सर्व माझे सहकारी मित्रांनो, खरं तर थोडा कार्यक्रमाला उशीर झाला, आजही उशीर झाला, पण याच्यामध्ये दोष तुमच्या खजिनदाराचा आहे. खजिनदारांनी काल माझा कार्यक्रम तसा मी 11 नंतर टायमिंग सकाळचा ठेवत असतो, पण घरी येणाऱ्यांची संख्या मोठी असते. आज रविवार असल्यामुळे ग्रामीण भागातून मोठ्या संख्येने लोक घरी आले होते, त्यामुळे मला त्यांनाही डावलता येईना, तुमचे फोन येत होते, त्यामुळे थोडा उशीर झाला. तरी मी आपल्या बालगोपालांची दिलगिरी व्यक्त करतो. तुमची मोठ्यांची नाही करणार, पण मी बालगोपालांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि शाळेला बी गोरखला मागच बोललो होतो, कार्यक्रम न घेता साहित्य देणं मला आवडलं असतं, परंतु बाबासाहेब कडूंचा खूप आग्रह होता का भाऊ कार्यक्रमच घ्यायचा आहे. तसं थोडं काही कामं मदत ही झाकलेली देणं मला आवडलं असतं.
संघटनेचा प्रोटोकॉल आहे.
आपल्या संघटनेचा प्रोटोकॉल असल्यामुळे निश्चित मी आपलं जे अधिवेशन झालं होतं त्यावेळेस सुद्धा मला आपल्या सर्वांनी तिथं बोलवलं होतं. त्यावेळेस आपल्या संघटनेचं आंतरराष्ट्रीय स्तरावरील, राष्ट्रीय स्तरावरील बघितलेला विस्तार, तुमचं असलेलं सगळ्यात मोठं संघटन म्हणता येईल त्यामधलं तुमच्या राष्ट्रीय अध्यक्षांबरोबर बी माझा चांगला संवाद झाला.
त्या कार्यक्रमामुळे मला चौंडीच्या कार्यक्रमाला जायला उशीर झाला खूप, परंतु मी प्रायोरिटी पहिली आपल्या कार्यक्रमाला दिली होती, कारण मला माहिती आहे मी 2003मध्ये ज्यावेळेस सायबर कॅफे सुरू केलं त्यावेळेस 3 मधले सगळेच पत्रकार मित्रांबरोबर एवढा संबंध जोडून आला का कधी मलाही वाटलं नाही का मी दुकानाचा मालक आहे आणि तुम्ही पत्रकार आहे किंवा काय, एक मित्र म्हणून संबंध सगळ्यांबरोबर राहिले. त्याचाच परिणाम माझ्या राजकीय सामाजिक जीवनामध्ये प्रत्येक कार्यक्रमामध्ये चांगल्या पद्धतीने झाला. प्रत्येकाने मला सकारात्मकपणे घेतलं. जसं आहिरे साहेब म्हणले का बऱ्याचशा बातम्या, पण ज्या समाजहिताच्या बातम्या होत्या त्याच मी त्यांना पुरवल्या असतात. राजकीय द्वेषातून बातम्या कधीच आपण केल्या नव्हत्या, सांगितल्या नव्हत्या. आजही खरंच मला आनंद आहे का मला ही सेवा करायची संधी तुम्ही दिली. हे प्रत्येकाच्या नशिबात नसतं, भाग्यात नसतं. माझ्यासारख्या एक छोट्या कार्यकर्त्याला ही खूप मोठी गोष्ट नाही आहे. शालेय साहित्य यांच्यामुळं कित्येक लोकांना न्याय मिळाला. ज्यावेळेस आज सुद्धा मी आमदार झाल्यानंतर पर्सनल बातम्या मला आहिरे साहेब पाठवत असतात, बरेचसे पत्रकार पाठवत असतात, त्या मी बघत असतो. त्यातून लगेच बातमी अधिकाऱ्यांच्या स्तरावरची असली तर त्या अधिकाऱ्यांना पुढे पाठवून त्यामध्ये कशा पद्धतीने सुधारणा करता येईल. 4 दिवसापूर्वी मी मुंबईला होतो, बस स्टँडपाशी ते पाणी तुंबलं होतं, अण्णा काळ्यांनी हे केलं, शिवसाहेबांना लगेच सांगितलं, त्याच्यावरती परमनंट सोल्युशन काढायला सांगितलं. आता 40 वर्षापासून तुंबलेला काही प्रकार आहे ते काढायला थोडा वेळ लागतोय, तो निश्चित तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने भविष्यामध्ये आपण पूर्ण करूया. आपल्या संघटनेचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने चालतं, त्यामुळं मी संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, सदस्यांचं अभिनंदन करेल. आणि वेळोवेळी सांगितलं याचे पत्रकार भवनाचा विषय आता सरांनी काढला म्हणून जागेसंदर्भात सुद्धा 2 ठिकाणी मी स्वतः शिवसाहेबांना सांगितलंय का ह्या आपल्याला कशा पद्धतीने देता येतील. बघा, जास्त जागेची गरज नाही, जी काही जागा भेटेल पहिला दुसरा मजला करू आपण, परंतु आज एक बसण्याचं ठिकाण होणं गरजेचं आहे. आज सुद्धा हा कार्यक्रम मला बी आवडला असतं जर यापूर्वी तुमच्या पत्रकारांचं एखादं भवन असतं तर तिथं कार्यक्रम झाला असता, परंतु हरकत नाही. ज्यावेळेस मी तुम्हाला कधी तुम्हाला अडचण नाही पत्रकारांना सरकारी गेस्ट हाऊसची, पण जर कधी चुकून आली तर तिथं बी मी तुमच्या बरोबर राहील. तुमच्या सर्व पत्रकार बांधवांचं म्हणजे तुम्ही एक माझा परिवार आहे, मी सुद्धा परिवार मानतो. मी जरी पत्रकार म्हणूनच परिवार नाही, तुमच्या सगळ्यांबरोबरचा जो गेल्या कित्येक वर्षांचा स्नेह आहे, निवडणुकीच्या वेळेस सुद्धा तुम्ही लोकांनी भरपूर दबाव असताना काही जणांच्या जाहिराती बंद केल्या गेल्या, अजूनही काही जणांना जाहिरात पेपरला बातमी आली का 2 कॉलम आली, सिंगल कॉलम आली, त्यांचीच मोठी आणि आमची छोटी, या पद्धतीचा केविलवाणा प्रयत्न केला जातो. परंतु मी जबाबदारीने सांगेल, ऑन कॅमेरा सांगेल, आमदार झाल्यापासून, आमदार व्हायच्या आधीपासून कधीच पत्रकारांनी माझ्या विरोधात जरी बातमी छापली असेल तरी मी कधीच त्या पत्रकाराला फोन केला नाही, मेसेज टाकला नाही का माझ्या विरोधात का बातमी छापली. आज सुद्धा एक बातमी चुकीची आलेली, परंतु मी तिथं सुद्धा सांगणार नाही का तिथं माझा कुठलाही संबंध, मी तिथं प्रत्यक्ष नव्हतो, काही नव्हतो, कारण तो माझा स्वभाव नाही, तो माझा पिंड नाही.
जे करायचं ते सकारात्मकपणे पुढं करत चालायचं. जेवढी तुमच्यासारख्याकडून काही चांगल्या सूचना आहेत त्या घेतल्या पाहिजे. आज पत्रकारांचं सुद्धा जसं आमचे कार्यकर्ते प्रत्येक गावागावामध्ये आहेत, दक्ष आहे, परंतु आमच्या आधी काही गोष्टी, एखादी घटना दुर्घटना घडली, आत्ता 4 दिवसापूर्वी कोकणगावला अपघात झाला तर पहिलं मला पत्रकारांकडून कळालं, नंतर अधिकाऱ्यांकडून कळालं. म्हणजे एवढं तुमचं काम फास्ट आहे, नेटवर्क फास्ट आहे, त्यामुळे निश्चित तुम्ही एक परिवार म्हणून ज्या पद्धतीने काम करताय तर तुमच्या परिवाराचा घटक म्हणून मला सुद्धा तुमच्या सगळ्यांची सेवा करण्याची संधी यापुढेही मिळत राहू. पुढच्या वर्षी जो जो शालेय विद्यार्थ्यांचा साहित्याचा कार्यक्रम आहे, मी जोपर्यंत या तालुक्याचा लोकप्रतिनिधी आहे तोपर्यंत मी आज शब्द देतो, तुमचे जे काही मुलं जेवढी संख्या असेल त्याची यादी फक्त शाळा सुरू व्हायच्या 10 दिवस माझ्या कार्यालयात द्या. प्रत्येक विद्यार्थ्याचे शैक्षणिक जे साहित्य त्यांना गरजेचं आहे ते देण्याची जबाबदारी माझी राहील. आपल्या सगळ्यांचं प्रेम स्नेह माझ्यावरती असाच राहून द्या. या कार्यक्रमासाठी गोरखनी खूप आग्रह धरला होता, त्यामुळे गोरखचं, कडू साहेबांचं सुद्धा मी खूप आभार मानतो. धन्यवाद.